करून जे हिंदू समाजातले भक्तगण होते, आबालवृद्ध, नागरिक, तरुण आणि माता भगिनी, हे आई सप्तशृंगी देवीच्या गडावर पदयात्रेसाठी चालले होते आणि त्या सर्व भाविकांवर देवपुरात विटा भट्टीपुढे नुरानी मशीदजवळ गाणे वाजवू नये या कारणावरून काही समाजकंटकांनी अगदी 0 मिनिटाच्या अंतरात आपल्या तोंडाला मास्क लावून, फडके लावून, दानकुळे, सलाया, हॉकीस्टिक असं काढून भक्तांना मारहाण केली आहे. झालेला प्रसंग ज्यांनी तुमच्या डोळ्याने बघितला त्यांनी असं सांगितलं की सगळ्या यात्रेकरूंवर हल्ला करण्यासाठी हा काही समाजकंटकांनी केलेला नियोजित कट होता. हिंदू समाज सहिष्णू आहे, याचा अर्थ हिंदू समाज समाजकंटकांची कुठलीही भूमिका खपवून घेणार नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे की ज्यांनी हा कट कारस्थान केला, ज्यांनी हिंदू समाजावर, नागरिकांवर मारहाण केली, ज्यांनी त्यांना रसद पोचवली आणि हा कट शिजवण्याचा प्रयत्न केला, ही तरकीब ज्यांनी सुचवली, ज्यांच्या दुकानातून, ज्यांच्या घरातून ही शस्त्र निघाली, हे समाजकंटक निघाले, असे घरं, असे प्रतिष्ठान यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या सर्व गुन्हेगारांवर प्रशासनाने कठोर कारवाई केली पाहिजे. या कारवाईमध्ये जर काही कसूरही प्रशासनाने केली, काही लांगून चालन केलं तर याचा गंभीर परिणाम हा हिंदू मनावर होईल आणि मग कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तर याचा संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची राहील. त्यामुळे मी प्रशासनाला सर्व हिंदू समाजाच्या वतीने विनंती करतो की आपण हा झालेला सर्व प्रकार हा गांभीर्याने घ्यावा आणि या सण उत्सव काळामध्ये मग देवपूर विटा भट्टी परिसर असेल तर पाचकंदील परिसर, भंगार बाजार परिसर येथे पुरेसा असा सुरक्षा बल, बॅरिकेटिंग देऊन या रस्त्यावरची सगळी हातगाडी, अतिक्रमणं ही बाजूला करून यात्रेकरूंना सुलभ जाण्यासाठी रस्ता मोकळा करून द्यावा, जेणेकरून समाजकंटकांचा कुठलाही विद्रोही मनसुबा यशस्वी होणार नाही.